नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जी आदरणीय विठ्ठल बडे सरांची GK one liner रिव्हिजनसाठी best book हे जे पुस्तकाची सिरीज स्टार्ट केली आहे, त्याच्यातलं प्राचीन इतिहास त्यामधलं आज आपलं दुसरं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण सिंधू हडप्पा संस्कृती बघत आहोत. याच्यातलं पहिलं आपण काय बघितलं? मानवाचे सुरुवातीचे जीवन. आणि प्राचीन इतिहासापूर्वी आपण पॉलिटीचे काही व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून स्टार्ट केलेले आणि एक पर्यावरण जो टॉपिक आहे तो 2 ते 3 चॅप्टरमध्ये आपण कंप्लीट केलेला आहे. बरं, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक सांगायचं आहे, एखादी सिरीज स्टार्ट केल्यानंतर समजा मी मध्येच काही दुसरं स्टार्ट करत असेल आणि तुमच्या मनात जर काही शंका असेल, मनात धास्ती असते कधी कधी की मग मॅडम मग ती सिरीज स्टार्ट केली होती तिचं काय झालं, तर मनात कोणतीही शंका न ठेवता किंवा काहीही टेन्शन न ठेवता एक कमेंट करायची आणि विचारून घेत जा. म्हणजे तुमच्याही मनात कोणती गोष्ट संभ्रम राहणार नाही, तुम्हालाही त्या गोष्टीचं टेन्शन राहणार नाही की अरे मॅडमने तर ही स्टार्ट केली होती, आपल्याला तर ती सिरीज हवी होती, मग मॅडम दुसरीकडे शिफ्ट का झाल्या? परिस्थितीनुसार काही गोष्टी मला शिफ्ट व्हाव्या लागतात, त्याच्यामागे काहीतरी कारणं असतात, ठीक आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की मी एखादी सिरीज बंद केलेली असेल. आता फॉर एक्झाम्पल he series me start केलेली आणि सोबत मला करंटची, मला खूप आधीपासून माहिती होती की 600 सराव प्रश्न येणार आहे, म्हणजे ही सिरीज स्टार्ट केली ना मी, त्याच्या आधीपासून माझ्या डोक्यात ती सिरीज होती. फक्त मी ह्या गोष्टीचा आढावा घेत होती, पुस्तक कधी येईल. कधी कधी पुस्तक आलेलं असतं, मी माझ्या जिल्ह्यात नसते, मी असते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर मग मला तो आढावा घेऊन मग ते पुस्तक मी नसतानासुद्धा घरी मागवून घेणं, ह्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे असं नसतं की मी एखादी सिरीज स्टार्ट केली आणि मग जेव्हा मी ती सिरीज स्टार्ट करते मग त्याच्या सायमल्टेनियसली एक दुसरी सिरीज पण माझ्या डोक्यात चालू असते, ठीक आहे. आणि मग त्या पूर्णत्वास न्यायच्या असतात. पुन्हा ज्या दोन म्हणजे कशा असतात हे बघा, काही सिरीज खूप मोठ्या असतात ज्या कॉन्स्टंट चालत राहतात, ठीक आहे. हां, पण एखाद्या सिरीजला खूपच रिस्पॉन्स मिळतो आहे, भयानक, खूप जणांचे मॅसेजेस येत आहेत आणि खूप जण रिक्वेस्ट करतायत, तर मग ती गोष्ट मला प्रायोरिटी बेसिसवर कंप्लीट करून घ्यावीच लागते, ठीक आहे. तर म्हणजे काही गोष्टी त्या डिमांडवर पण असतात. हां, त्यानंतर काही गोष्टी फॉर एक्झाम्पल 600 सराव प्रश्नांची सिरीज, हां, 600 सराव प्रश्न होते ते तुम्ही ज्यांनी ऐकले असतील त्यांना तुम्हालाही माहिती आहे, ते मी असेच घ्यायचे म्हणून घेतलेले नाही आहे, ठीक आहे. जर संपवायचे असले असते तर मग एका दिवसात लाँग व्हिडिओ बनवून किंवा 2-4 व्हिडिओमध्ये पण झाले असते, मी तसं केलं आहे का नाही. पण मला काय सांगायचं होतं की मग ती सिरीज छोटी होती ना कम्पॅरेटिव्हली ह्या सिरीजपेक्षा, तर मला ती सिरीज आधी कंप्लीट करणं गरजेचं वाटलं. हे बघा, मी पण माणूस आहे, म्हणजे मलाही टेन्शन असतात, मलाही बाकीचे म्हणजे घरातली पण टेन्शन्स असतात, बाहेरचे असतात, ऑफलाईन माझे क्लासेस असतात, ऑफलाईनमध्ये पण मी आता ऑनलाईनमध्ये येते आहे, तुम्ही काही लेक्चर्स बघतायत माझे, बरोबर. या सगळा बॅलन्स ठेवून मला सगळं बघावं लागतं. एवढ्या याच्यात मी तुमच्याकडे दुर्लक्ष अजिबात होऊ देत नाही, ठीक आहे. फक्त मग कुठे जर एखाद्या गोष्टीसाठी वेळ होत असेल आणि तुमच्या मनात एखाद्या गोष्टीचं टेन्शन येत असेल तर बिनधास्त मला स्पष्ट भाषेत, फक्त तुमची भाषा नम्रतेची असू द्या एवढंच मी सांगते. माझ्या जीवनात मी एवढी नम्र आहे ना, म्हणजे समोरच्याला वाटत असेल अरे किती मवाळ बोलते, पण तेवढीच मी जर बोलायला लागली तर मी तेवढीच कडक पण आहे बोलायला. हां, पण कधी जेव्हा समोरचा स्वतःहून डिवचतो, आडव्यात शिरतो, मग कोणाला कसं टॅकल करायचं हे मला समजतं. पण तोपर्यंत मी कधीच स्वतःहून कोणाला खेटायला जात नाही, स्वतःहून कोणाला त्रास द्यायला जात नाही. पण समोरून कोणी आलं तर मग मी समोरच्याला कसं टॅकल करायचं हे मला समजतं. त्यामुळे मला तुमच्याकडून एकच आहे की तुमची भाषा नम्रतेची ठेवा, बस. बाकी मी तुमच्याकडे काहीही अपेक्षा करत नाही. झालं, हे एक सांगायचं होतं. त्यानंतर मला अजून एक सांगायचं होतं की जसं आता बघा ही सिरीज आता 600 सराव प्रश्नांची सिरीज कम्पॅरेटिव्हली याच्यापेक्षा छोटी होती. मी ती कंप्लीट करणं जास्त गरजेचं समजलं, कारण माझं एक टेन्शन निघून गेलं. म्हणजे मी तुम्हाला आधी पण सांगितलं, ज्या दिवशी तो शेवटचा लेक्चर मी आणलं मला पूर्ण एक असं रिकामं रिकामं वाटत होतं की काहीतरी टेन्शन हलकं झाल्यासारखं, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर मला हेच मी विचार करत होते की आता पुढे काय, तर ही सिरीज तर आहेच आपली, आता मग प्रायोरिटी बेसिसवर आता ही सिरीज असणार आहे. मग मी जे पंचायत राजच्या सिरीजचं सांगितलं मग त्याचं काय, ती प्रायोरिटी बेसिसवर नसणार का? तर बघा सगळ्यात जास्त म्हणजे रेग्युलर व्हिडिओ ह्या सिरीजचे येतील. कोणते, जे हे आपण पुस्तक आत्ता बघतो आहे ना, जसे 600 सराव प्रश्नांचे व्हिडिओ येत होते तशी ही जास्तीत जास्त व्हिडिओ आता ह्या सिरीजवर येतील, कारण आता आपल्याला काहीही करून ही सिरीज कंप्लीट करायची आहे. आणि हे जम्बो बुक आहे, ते कंप्लीट व्हायला वेळ लागेल, पण आपल्याला कॉन्स्टंट करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर मग पंचायत राज करणार नाही का, तर डेफिनेटली मी करणार पंचायत राज, मी 100% स्टार्ट करणार. पण त्याचे असे मी काल रात्री अभ्यास करत होती, हां, पहाटे उठून मी वाचत बसली होती पंचायत राजचं. आणि पंचायत राजमध्ये मला बघा त्याचे व्हिडिओ आहे ना असे लॉंग येतील, कारण त्या गोष्टी कशा, आता मी राज्यसेवा पूर्व परीक्षेची PYQ करत होती, हां, त्याच्यात बराच वेळ गेला माझा. हां, मग मला हे कळतं की अरे हे आकलन करणं, तुम्हाला मग ते ट्रिक्सच्या स्वरूपात समजून सांगणं. आता मला सांगा की जे काही 243 आर्टिकल जे आहेत, 243 एपासून 243 ZG म्हणा किंवा जे काही आहे ते आर्टिकल, फक्त ते मी तुम्हाला वाचून दाखवणं, यात काही तथ्य राहणार आहे का? मग मी तिथे विचार करते, तिथे माझं माइंड चालवते की अरे हे आर्टिकल विद्यार्थ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कसं, हे तुमच्या लक्षात राहील कसं, ठीक आहे. तर मग असा फरक असतो. मग रेग्युलर बेसिसवर ह्याचे व्हिडिओ रेग्युलर येतील, त्याचे व्हिडिओ पण येतील, पण त्याचा एकच व्हिडिओ येईल जो खूप लाँग असेल. कळतंय तुम्हाला? म्हणजे सिरीजमध्ये फरक असतो, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग पंचायत राजची सिरीज खूप दिवस चालेल आणि मग मी वेळेत कंप्लीट करणार नाही का? नाही, मी पुन्हा सांगते, ती सिरीज वेगळी आहे, ती एका सब्जेक्टची सिरीज आहे ज्याच्यात फक्त पंचायत राज आहे. ही सिरीज कसली आहे? ज्याच्यात ऑल सब्जेक्ट आहे. ही आपली रिव्हिजन फास्ट बूस्टर आहे हे. त्यामुळे याच्यावरूनच कळतं ना, रेग्युलर बेसिसवर ह्या सिरीजचे लेक्चर तुमच्याकडे येणार आहे, ना की पंचायत राजचे. ठीक आहे, म्हणजे ह्या गोष्टी थोड्याशा समजून घेत चला आणि समजा तुम्हाला टेन्शनच येत असेल तर एक शब्दभर मला विचारून घेत चला, म्हणजे मग तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन राहणार नाही. ठीक आहे, तर आपण पुढच्या लेक्चरकडे म्हणजे आजच्या लेक्चरकडे वळूया. बघा, सिंधू व हडप्पा संस्कृती. तर प्राचीन संस्कृती ज्या काही होत्या त्या चार प्राचीन संस्कृतीमध्ये आता ह्या ज्या चार्टमध्ये दिलेलं आहे, तर याच्यात बघा ज्या चार संस्कृती होत्या मग त्या कोणत्या नदीकाठी होत्या आणि त्या संस्कृती कोणत्या, ठीक आहे, आणि कोणत्या देशात त्या अस्तित्वात होत्या. आता पहिली बघा हडप्पा संस्कृती, सिंधू नदीकाठी आणि एरिया कोणता होता? भारत पाकिस्तान. कळलं. चीनी संस्कृती होयांग हो नदीच्या किनारी चायनामध्ये आलेली. इजिप्शियन संस्कृती नाईल नदीच्या काठी जी इजिप्तमध्ये मर्यादित होती. आणि मेसोपोटेमियन संस्कृती टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या किनारी इराण आणि इराकमध्ये. कळलं तुम्हाला? दोन संस्कृती जी आहेत, जी चीनी संस्कृती फक्त चीनसाठी मर्यादित, इजिप्शियन इजिप्तसाठी, हडप्पा संस्कृती भारत पाकिस्तान आणि मेसोपोटेमियन इराण आणि इराक. ठीक आहे, आता आपण पुढचे प्रश्न बघूया. शहरीकरण झालेली पहिली संस्कृती कोणती? तर हडप्पा संस्कृती. अजून एक सांगायचं आहे, आणि हां, काय होऊन जातं की मी सारखं एक एकच गोष्ट घेत असेल, म्हणजे समजा आता मी करंटची लेक्चर सिरीज घेते किंवा 600 सराव प्रश्नांची घेते, मला सारखं सारखं तेच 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 करून आहे ना माझं डोकं चालेना असं होतं. खरं सांगते, तुम्ही एकच गोष्ट, तुम्ही पण दिवसभर एकच सब्जेक्ट घेऊन नाही बसू शकत. माझ्या मेंदूला मग दुसरं खाद्य लागतं काहीतरी, तर मग त्याच्यासाठी मी सब्जेक्ट पलटते आणि दुसऱ्या सब्जेक्टवर व्हिडिओ बनवते. पण असं तर नाही होत ना की मग मी दिवसेंदिवस वायाच घालवते, मी त्याचं युटिलायझेशन दुसऱ्या सब्जेक्टमध्ये करते ना. तर मग अशा पण गोष्टी असतात की एकच सिरीज राबवून किंवा एकच सब्जेक्ट घेऊन मला कंटाळा येऊन जातो, मी थकून जाते, माझा मेंदू थकतो. मग त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी मी काय करते, मी वेगळ्या सब्जेक्टमध्ये घुसते आणि मग ते सब्जेक्ट आणते. त्याच्यानंतर मला सवय आहे शॉर्ट्स व्हिडिओ बनवायची. शॉर्ट्स व्हिडिओ मला खूप कामी येतात आणि शॉर्ट्स व्हिडिओ बनवते म्हणजे याचा अर्थ असा नाही की मग शॉर्ट्स व्हिडिओ बनवते मग बाकीच्यांकडे दुर्लक्ष होतं. थोडंसं आपल्याला जी एन्जॉयमेंट असते ना आयुष्यात, तर माझी एन्जॉयमेंट करण्याची पद्धत अशी आहे, जर लाँग व्हिडिओमध्ये माझं मन लागत नाही आहे, सध्या मला थकायला झालेलं आहे, पण माझी इच्छा शॉर्ट रील्स बनवायची आहे, मी ते बनवते. पण कशातून तर कशातून काहीतरी तर तुम्हाला मिळतं ना. तर ह्या गोष्टी पण थोड्याशा म्हणजे जसं तुम्ही स्वतः माणूस म्हणून स्वतःला न्याय देता ना, तर तसं माणूस म्हणून थोडंसं मलाही बघा.
की की मलाही मन आहे, मला ही भावना आहे, मला ही बाकीचे कामं असतात, मी पण थकते. तर मग ह्या सगळ्या गोष्टी फक्त गृहीत धरून, आणि दुसरी गोष्ट मग स्वतःच स्वतःचं अंडरस्टँड नका करत जाऊ. मग एक शब्दभर मला विचारून घ्यायचं की बाकीच्या सिरीजचं काय मॅडम, म्हणजे कसं तुमच्याही मनातली चलबिचल थांबून जाईल, काही गैरसमज होतील तर ते दूर होतील. ठीक आहे, चला आपल्या प्रश्नाकडे वळूया. बघा, शहरीकरण झालेली पहिली संस्कृती कोणती? तर हडप्पा संस्कृती. सिंधू संस्कृती कोणत्या नदी खोऱ्याच्या आसपास उदयास आली? तर सिंधू नदीच्या. हां, त्यानंतर जगात सर्वात अधिक कापसाचे उत्पादन कोणत्या संस्कृतीतील लोकांनी घेतले? बघा काय विचारलं आहे, जगात, तर सिंधू संस्कृतीतील लोकांनी. मेसोपोटेमियन लोक सिंधू खोऱ्यातील लोकांना डॅश डॅश म्हणत काय? मेलुवा. मेलुवा, नीट लक्षात ठेवा. हडप्पा शहर कोणत्या नदीच्या काठी होते? हडप्पा शहर कोणत्या नदीच्या काठी होते? रावी नदीच्या काठी, जी सिंधूची उपनदी आहे. सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता? व्यापार. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी लावला? दयाराम साहनी. हे बघा, सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता? व्यापार. इथे कन्फ्युजन करून घेऊ नका, व्यापार दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी लावला? दयाराम साहनी यांनी. हडप्पा संस्कृतीचे प्रचलित नाव काय? तर सिंधू संस्कृती. हडप्पा संस्कृतीचे प्रचलित नाव काय? सिंधू संस्कृती. भारतामध्ये शोधलेले सर्वात पहिले शहर कोणते? हडप्पा, जे सध्या पाकिस्तानमध्ये आहे. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या वर्षी लागला? 1921. सिंधू खोऱ्यातील कालीबंगन हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? राजस्थानमध्ये. लक्षात कसं ठेवणार? राजस्थानचे जे लोक असतात ते हातभर बांगड्या घालतात. लोक म्हणजे स्त्रिया, हातभर बांगड्या घालाव्या लागतात त्यांना. आणि मग ते एवढ्या बांगड्या घालायची त्यांना सवय असते किंवा तिथलं ते कल्चर आहे, बरोबर. मग बांगड्या घालायचं कल्चर कोणत्या स्त्रियांमध्ये जास्त आहे? तर ते आहे कालीबंगन, काळ्या बांगड्या. म्हणजे त्या बांगड्यांवरून लक्षात ठेवा राजस्थान. पण मग कालीबंगन, काली बंगन, बंगन म्हणजे बांगड्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या असा त्याचा अर्थ होतो. पण हे कुठे आहे? राजस्थानमध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राचीन संस्कृतीमध्ये पक्क्या भाजलेल्या विटांपासून घरे बनवलेली आढळून येतात? तर कोणत्या? हडप्पा. ठीक आहे. मोहनजोदडो सध्या कोणत्या प्रांतात आहे? सिंध प्रांतात. हां, पाकिस्तानमधील सिंध प्रांतात. मोहनजोदडो विचारला आहे, मोहनजोदडो सिंध प्रांत. सिंधू संस्कृतीमधील सर्वात मोठे स्नानगृह, महास्नानगृह कोठे सापडले? मोहनजोदडो. हडप्पाकालीन स्थळांमध्ये कोणत्या धातूचा शोध लागला नव्हता? फार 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 महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा.
याच्यावर खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे, कन्फ्यूज केलेला आहे. काय म्हणताय? हडप्पाकालीन स्थळांमध्ये कोणत्या धातूचा शोध लागला नव्हता? तर आयर्न, लोहाचा. हडप्पा संस्कृती कोणत्या युगातील संस्कृती होती? कांस्ययुगीन. हडप्पा संस्कृती कोणत्या युगातील संस्कृती होती? तर कांस्ययुगीन होती. पुढे हे लक्षात ठेवा बरं का, कोणत्या धातूचा शोध नाही? लोहाचा. हडप्पा संस्कृती कोणती युगातील संस्कृती होती? तर कांस्ययुगीन होती. या गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, हवामानातील बदल, सिंधू नदीच्या प्रवाहातील बदल, पर्जन्यमान कमी होऊन नदीपात्र कोरडे पडणे, भूकंप किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे कोणत्या संस्कृतीचा ऱ्हास इसवी सन पूर्व 1750च्या दरम्यान झाला? तर हडप्पा संस्कृतीचा. मृतदेहांचा ढिगारा म्हणून कोणत्या स्थानाला ओळखलं जातं? मोहनजोदडो. महास्नानगृहाचा शोध कुठे महास्नानगृह आढळलं? तर त्याचं उत्तर पण काय? मोहनजोदडो. मृतांचा ढिगारा म्हणून कोणत्या स्थानाला ओळखतात? तर मोहनजोदडो. ठीक आहे, त्याचा अर्थ काय होतो? मोहनजोदडो मृतदेहांचा ढिगारा. हडप्पा संस्कृती मातीच्या भांड्यांवर सामान्यतः कोणत्या रंगाचा उपयोग केला जात असे? तर लाल रंग. नीट लक्षात ठेवा, हडप्पा संस्कृतीत मातीच्या भांड्यांवर सामान्यतः कोणत्या रंगाचा उपयोग केला जात होता? तर लाल रंगाचा. सिंधू संस्कृतीमध्ये लिपी लिहिण्याची पद्धत कशी होती? उजवीकडून डावीकडे. ठीक आहे, आपण लिहिताना कसं लिहितो? इकडून स्टार्ट करू, इथपर्यंत येऊ आणि मग पुन्हा इकडून, म्हणजे डावीकडून उजवीकडे. पण सिंधू संस्कृतीमध्ये लिपी लिहिण्याची पद्धत कशी होती? उजवीकडून डावीकडे. सिंधू संस्कृतीमध्ये मृतदेह कोणत्या दिशेला पुरले जात? तर दक्षिण उत्तर. सिंधू संस्कृतीमध्ये मृतदेह कोणत्या दिशेला पुरले जात? दक्षिण उत्तर दिशेला. डॅश डॅश येथे मृतदेह जाळले जात, तर कुठे? मोहनजोदडो येथे. सिंधू संस्कृतीच्या चलनांवर म्हणजे मृदा कोणता प्राणी आढळून येतो? युनिकॉर्न, एक शिंगी प्राणी. सिंधू संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी नर्तकाची कांस्य बघा कांस्य मूर्ती सापडली? मोहनजोदडो. मोहनजोदडो बघा, मृतदेहांचा ढिगारा मोहनजोदडो, मृतदेह जाळले कुठे जात? मोहनजोदडो. नंतर महास्नानगृह मोहनजोदडो, त्यानंतर कांस्यमूर्ती मोहनजोदडो. मी मुद्दामून सारखं सारखं सांगते, ठीक आहे. त्यानंतर प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? तर संगमनेर. हां, संगमनेर तालुक्यात आहे, जे अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका आहे. प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? संगमनेर. सिंधू संस्कृतीतील मोहनजोदडो ठिकाणाचा शोध कोणत्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी लावला? राखलदास बॅनर्जी. हडप्पा विचारलं तर कोण? दयाराम सहानी. आणि मोहनजोदडोचं विचारलं तर राखलदास बॅनर्जी, 1922. मोहनजोदडो शहर कोणत्या नदीकाठी होते? तर सिंधू नदीकाठी. हां, सिंधू नदीकाठी. काटकोनात पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर, पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर घरे कोणत्या प्राचीन संस्कृतीत बांधलेली आढळून येतात? तर सिंधू संस्कृतीमध्ये बांधलेली आढळून येतात. पुढे बघा, सिंधू संस्कृतीतील ठिकाणे. तर ठिकाणे आणि सध्या ते स्थान कुठे आहे ते दिलेलं आहे. हडप्पा हे स्थान कुठे आहे? पंजाब, पाकिस्तानात. मोहनजोदडो कुठे? सिंध प्रांत, पाकिस्तान. नीट लक्षात ठेवा. हडप्पा पंजाब, पाकिस्तान. आणि हडप्पा कोणत्या नदीकाठी? रावी, जी सिंधूची उपनदी. हडप्पा पंजाब, पाकिस्तान, मोहनजोदडो सिंध प्रांत, पाकिस्तान, कालीबंगन राजस्थान, भारत, लोथल गुजरात, भारतात, धोलवीरा गुजरात, भारत, दायमाबाद लक्षात ठेवा, दायमाबाद महाराष्ट्र, भारत, आलमगीरपूर उत्तर प्रदेश, भारत, मांडा जम्मू, भारत. ठीक आहे. दायमाबाद तर लक्षातच ठेवा कारण महाराष्ट्र आहे. त्याच्यानंतर आलमगीरपूर उत्तर प्रदेश नीट लक्षात ठेवा, भारत, आलमगीरपूर उत्तर प्रदेश, भारत, मांडा जम्मू. त्यानंतर बरं झाले, हे सगळे झाले. जोड्या लावायला आला प्रश्न, तुम्हाला माहिती पाहिजे. नंतर प्राचीन संस्कृती, नदी खोरे आणि त्यांचे देश. बघा, प्राचीन संस्कृती हडप्पा संस्कृती कुठे होती? सिंधू नदीकाठी, देश भारत, पाकिस्तान. इजिप्शियन नाईल नदीकाठी, इजिप्त देशात. चीनी संस्कृती होयांगहो चीनमध्ये. मेसोपोटेमियन संस्कृती टायग्रिस, युफ्रेटिस, इराक, इराण. बघा पुढे, हडप्पा संस्कृतीतील सापडलेले अवशेष आणि सापडलेली ठिकाणे. ठीक आहे. बघा, नांगरलेले शेत आणि नक्षीदार विटा कुठे? नांगरलेलं शेत कुठे सापडलं आणि नक्षीदार विटा कालीबंगन राजस्थान या ठिकाणी. कालीबंगन म्हणजे काळ्या बांगड्या. आता कसं लक्षात ठेवा, कालीबंगन बांगड्या काळ्या आहेत पण त्याच्यावर कशी आहे? छान नक्षी आहे. नक्षीदार विटा म्हणायचं आहे ना आपल्याला, पण नक्षी तर लक्षात ठेवा, कशावर नक्षी आहे? काळ्या बांगड्यांवर छान नक्षी आहे आणि काळ्या बांगड्या घालून कोणती तरी स्त्री शेत नांगरती आहे. अशा गोष्टी कोरिलेट करून लक्षात ठेवा. आणि कालीबंगन तर तुम्हाला माहिती आहे कुठे आहे, राजस्थान. मग नांगरलेलं शेत आणि नक्षीदार विटा कालीबंगनशी कोरिलेट करायचं. नर्तकाची मूर्ती महास्नानगृह मोहनजोदडो, यज्ञकुंड लोथल गुजरात आणि कालीबंगन राजस्थान. ठीक आहे. यज्ञकुंड कुठे? लोथल गुजरात आणि कालीबंगन राजस्थान. मग यज्ञकुंड, यज्ञकुंड आहे आणि यज्ञकुंडात कोणीतरी होम करतंय, पण मग हात गोऱ्या गोऱ्या हातात काळ्या बांगड्या आहे, असं काहीतरी कोरिलेट करा बाळांनो आणि लक्षात ठेवा. आणि मग तो हात होम करतो आहे असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. लोथल गुजरात एक तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. यज्ञकुंड, लोथल गुजरात आणि कालीबंगन.
पशुपतीनाथाची मूर्ती मोहनजोदडो. पशुपतीनाथाची मूर्ती कुठे? मोहनजोदडो. बंदरगोदी लोथल गुजरात, हे सोपं आहे. तांदूळाचे अवशेष रंगपूर गुजरात आणि लोथल गुजरात. आता एक बघा, तांदूळाचे अवशेष रंगपूर गुजरात. रंग रंग रंगावरून काय, तांदूळाचे दाणे, आपण अक्षदा टाकतो ना लग्नात, रंगवलेले दाणे असतात ना तांदळाचे, मग रंगपूर, रंगपूर तांदूळाचे अवशेष रंगपूर येथे सापडले गुजरात या ठिकाणी आणि लोथल गुजरात या ठिकाणी. आता लोथल किती ठिकाणी आहे बघा, लोथल यज्ञकुंड लोथल, नंतर बंदरगोदी लोथल आणि इथे तांदळाचे अवशेष लोथल. ठीक आहे, आता बघा आपण इथे काहीतरी प्रयत्न करू. हां ठीक आहे, चला यज्ञकुंड लक्षात ठेवा, एक यज्ञकुंड आहे. बरं जाऊ द्या, मला आता सध्या काही ट्रिक आठवत नाही आहे, पण तुम्ही लोथल गुजरात या ठिकाणी तीन गोष्टी बघाल, यज्ञकुंड, बंदर गोदी, बंदर किंवा गोदी आणि काय तांदूळाचे अवशेष, या गोष्टी एवढ्या तुम्ही लक्षात ठेवा. काय काय सांगितलं, लोथल गुजरात या ठिकाणी बंदर किंवा त्यालाच गोदी म्हणतात, यज्ञकुंड आणि तांदळाचे अवशेष. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. आपण पुढच्या वेळेस वैदिक संस्कृती बघून घेऊ. ठीक आहे, आणि टेन्शन घेऊ नका, ही सिरीज कंप्लीट होणार आहे. म्हणजे मला स्वतःलाच करायची आहे, पण पुन्हा सांगते, अपरिहार्य काही कारणांमुळे गॅप पडला, त्याला मी काहीही करू शकत नाही, पण माझी ही इच्छा आहे हे कंप्लीट करण्याची. ठीक आहे, धन्यवाद.